काल मुंबईला मंत्रालयामध्ये या राज्याचे मुख्य सचिव माननीय राजेश कुमार मीनासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली ऊस दर म- नियंत्रण मंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी एफ ज्या साखर कारखान्यांनी एफ आर पी दिली नाही त्या साखर कारखान्यांवर फौजदारी गुन्हे दाखल कर करावेत या मागणीच्या संदर्भात खूप सकारात्मक चर्चा झालेली आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आज स्वतः ऊस दर नियंत्रण समितीचा सदस्य प्राध्यापक सुहास पाटील आज साखर संकुल येथे येऊन मी यशवंत गिरीसाहेब यांची भेट घेतली आणि भेटीअंती भैरवनाथ शुगर साखर कारखान्याच्या संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालकावर तसेच प्रादेशिक साखर सहसंचालक आणि स्पेशल ऑडिटर यांच्यावर फौजदारी गुन्हे नोंद करावेत या संदर्भात चर्चा केली. त्यांनी आवर्जून सांगितलं की जर सदर कारखाना आणि प्रादेशिक साखर संचालकाने जर चुकीची कागदपत्रे तपासून जर आमच्याकडे अहवाल दिलेला असेल तर आम्ही सदर साखर कारखान्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार म्हणजे करणार.